Hello beautiful souls, welcome back to my channel. प्रत्येकाने फॉलो कराव्यात अशा काही सवयी आज आपण बघणार आहोत. त्यातली पहिली सवय, उठताच मोबाईल न पाहणं. कारण सकाळी मन कोरं असतं, त्यावेळेस बाहेरचा आवाज आत जाऊ न देणं म्हणजेच स्वतःचा दिवस दुसऱ्याच्या हातात न देणं. पहिल्या 30 मिनिटांत मन स्वतःसाठी राखून ठेवा. आणि दुसरी सवय, कृतज्ञता आणि सरेंडर. दिवसाची सुरुवात तक्रारीने नाही तर धन्यवादाने करा. एक क्षण थांबा, एक खोल श्वास घ्या आणि मनात म्हणा, आजचा दिवस माझ्यासाठी आहे. हो. आणि तिसरी सवय, कोमट पाणी पिणं. ही सवय साधी आहे पण शरीरासाठी खूप प्रभावी आहे. शरीर जागं होतं, पचन सुधारतं आणि दिवसासाठी नैसर्गिक ऊर्जा मिळते. हो. चौथी सवय, किमान 30 मिनिटांची बॉडी मुवमेंट. व्यायाम, चालणं, योगा काही असू दे, पण शरीर हललं पाहिजे, कारण हालचाल म्हणजेच शरीर आणि मन दोघांसाठीही जीवन. पाचवी सवय, ध्यान किंवा शांत बसणं. काही मिनटं फोन नाही, आवाज नाही, फक्त श्वास आणि शांतता. ही सवय मनाला स्थिर करते आणि दिवसभर निर्णय घेण्याची ताकद देते. हो. आणि सहावी सवय, सेल्फ डेव्हलपमेंट म्हणजेच वाचन. सकाळी जे वाचतो तेच विचार दिवसभर सोबत राहतात. एक पान जरी वाचलं तरी मन योग्य दिशेने जातं. हो, तुम्ही ट्राय करून बघा, तुम्हाला खरंच फरक जाणवेल. सातवी सवय, गोल रिव्ह्यू. ध्येय आठवणीत ठेवलं ना तर भटकणं कमी होतं. स्वतःला विचारायचं, आज मला माझ्या ध्येयासाठी काय करायचं आहे? हे स्वतःला विचारणं खूप महत्त्वाचं आहे. ध्येय तुम्ही लक्षात ठेवा, तुमची खूप मदत होईल. हो. आणि आठवी सवय आणि सर्वात महत्त्वाची सवय, दिवसाचं नियोजन. प्लॅन नसलेला दिवस गोंधळात जातो, पण प्लॅन केलेला दिवस शांतपणे पुढं सरकतो. हो, प्लॅन करा तुम्ही दिवसाचं, तुम्हाला खूप फरक जाणवेल. आणि सवय नंबर 9, फ्रेश शॉवर. फक्त शरीर नाही तर आळस, निगेटिव्हिटी आणि कालचं ओझं धुवून टाकण्यासाठी. आणि सवय नंबर 10, पूजा. हो, जे काही आपल्याला आयुष्यात मिळालंय आणि जे काही आपल्या आयुष्यात चाललंय हे फक्त देवाच्या इच्छेने असं मानून पुढं चालत राहणं, बाकी काय. तर या होत्या अशा पॉवरफुल सवयी ज्या जर तुम्ही तुमच्या मॉर्निंग रुटीनमध्ये इन्व्हॉल्व करून जर घेतल्या ना तर कोणतीच गोष्ट तुमच्यासाठी अशक्य नाही आहे. Thank you so much for watching this video guys. Thank you so much.